पुतळ्याची उंची ठरवण्यासाठी धोरणामध्ये बदल करा, तज्ज्ञ समितीनं अहवाल सरकारला सुपूर्द केलेला आहे. पंधरा दिवसांमध्ये घोषणा होण्याची शक्यता आहे. राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर याबद्दलचा निर्णय घेण्यात आलाय. आगामी सांस्कृतिक धोरणामध्ये राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यांच्या उंचीबाबत नियम ठरवण्याची शिफारस सुद्धा करण्यात आलेली आहे. शिल्पांची कलात्मकता जोपासण्याची सुद्धा तज्ज्ञ समितीनं शिफारस केलेली आहे. तर ही महत्त्वाची अपडेट आहे. पुतळ्यांची उंची ठरवण्यासाठी धोरणामध्ये बदल करा, तज्ज्ञ समितीनं हा अहवाल सरकारला सुपूर्द केला. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज, तज्ज्ञ समितीकडनं दिला गेलेला हा अहवाल आहे, या अहवालामध्ये आणखी काय प्रामुख्याने मुद्दे दिसत आहेत?
रू दोन हजार दहा नंतर पहिल्यांदाच राज्याचं सांस्कृतिक धोरण जे आहे ते जाहीर केलं जाणार आहे आणि त्याच्यासाठी विनय सहस्त्रबुद्धे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. त्या समितीने सांस्कृतिक अहवाल संदर्भातला अहवाल तो राज्य शासनाला दिला आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे राज्यामध्ये जे महापुरुषांचे पुतळे उभारले जात आहेत त्या महापुरुषांच्या पुतळ्यासंदर्भातली काही गाईडलाईन्स, त्याची उंची किती असावी, त्याचे काय नियम असेल, या बाबतीतली सांस्कृतिक धोरणात नियमावली जी आहे ती जाहीर केली जाणार आहे. आणि या बाबतीतली जो अहवाल राज्य शासनाने दिला आहे, राज्य शासनाने पुतळे आणि या संदर्भातल्या ज्या बाबी आहेत त्या सार्वजनिक बांधकाम विभागाला ज्या आहेत त्या कळवलेल्या आहेत. त्याच्यावरती त्यांचा अभिप्राय आल्यानंतर सुमारे साधारणतः आणि येणाऱ्या एक पंधरा ते वीस दिवसात राज्याचं हे सांस्कृतिक धोरण जे आहे ते जाहीर होऊ शकतं.
धन्यवाद पंकज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.